करते.
हो वा, तो गोटा पूर्ण टाईट आला पण तुमच्या काय फुटत नाही.
ओ, गोटा फोडायचा तो घन धरतो हातात.
हा.
घन हातात धरला.
धरल्या.
आणि वरचा घन गेला.
गेला.
आम्ही कमरीमध्ये पुरा ढिला.
काऊन? कारण की तुमची वाली पूर्ण चालली जाते.
हो, हो. पुरी एनर्जीच खराब झाली आहे.
हो, मला सांगा, येत्या ना येता घरात एकावर एक, दोनावर दोन, तीनावर तीन मस्त पदळवता ना?
हा.
हा?
बदलवतो काहून?
काऊन?
तुला आवाज मारून आलीस का नाही? कुठे गेलती?
कुठं गेलती म्हणजे तुमच्या मागे उभी होती.
होय?
तुमच्या मागे उभी होती.
ओ का माया बापा, एक काम करतो.
काय?
या शिवनी, हा शिवनी गाव आणि दये गाव येथल्या लोकांना सांगतो.
हा हा. हा. कारभारी.
सांगतो ना.
का सांगता?
होय? सांगतो.
का सांगता?
ते आम्ही ढुक्याला सांगतो, तो पाहून राहिला. आपल्या गावचे डुकरं बंद कर म्हणतो, एवढा बायकोच्या डुकराचा ठेका घेतला.
हा. का हो? सीमा, मी काय डुकराला ठेका घेईन बा? मी काय डुकराला ठेका घेईन?
मग मागं उभी होतीस ना.
अहो, तुमच्या मागं तुमची बायको उभी राहते का डुकराला ठेका घेवायला एक राहते का?
एक काम करतो.
काय?
आज राहिलीस तर राहिली.
हा.
मी 4 वाजे उठलो आणि डब्बा हातात धरलो.
उठल्या. धरल्या.
डब्बा हातात धरता बरोबर मागं मागं येतो.
काय नाही? काय नाही?
मागं मागं येतो.
हो, आली.
आजपासून मागं नको राहायचो.
का हो?
मागं राहिली आणि हवा धुवून आली.
हा.
मागं राहिली आणि हवा धुवून आली. अशी सोन्यासारखी बायको उडली.
अशी कशी उडीन? अशी कशी उडीन वा? मी दिसते बारीक पण आई नाही तशी उडा जोगती.
आता मी आऊ स्वतःचा. मी काय म्हणतो गोपे, सर्व काही जाऊ दे.
बापरे. हा,
राहू दे, लोकांना राहिलं आता करून का करायचं आता?
अकाल तर वरतच होते.
हा, का करते लढून लढून नशिबाने आला.
निसर्गाची देण आहे.
हा, निसर्गाची. गोपे, पाटली तुझी कोण होते?
हा. माझी जीवापाडाची मैत्रीण.
तुझी मैत्रीण.
हो.
का सांगू गोपे?
काहून व का सांगता?
हा? ओ, तिची पुरीची पुरी झाली खराब.
चांगल्या तोंडात सांगा.
चांगल्या तोंडाने नाही तर का वाईट तोंडाने सांगू राहिलो?
मग म्हणता तिची पुरीची पुरी खराब झाली. का खराब झाली?
तब्येत.
असं नाही बोलत जा.
तब्येत खराब झाली.
झाली.
ओ, तिने भंडाऱ्याला नेला.
हा.
भंडाऱ्यावर मऊ द्यायला हलवला.
अहो, एक कारभारी, माझी एकच जीवापाडाची मैत्रीण आहे व तिले पावाले चालावा.
हा.
हो वा. कुतू कुतू लढे पण थेंब नाही पडे.
पाहिलं तरी दिसलं नाही तुले?
एवढे दिवस नाही पडे.
हा?
एवढे दिवस नाही पडे.
ती मैत्रीण होते.
हा.
ओ, तिने नागपूरला दवाखान्यात नेला.
नेला.
डॉक्टर तिला घरी घेऊन जा.
खाऊन मग.
तिची पुरीच खराब झाली.
जावा.
तब्येत.
असं बोलत जा ना मग.
तुझी बहीण आली, भाऊ आला, सर्व सर्व रिश्तेदार आले.
आले. मी नाही गेली, चला ना आपण पावायला.
म्हणून तुले नेवाले आलो.
चला पावायला जाऊ.
आता पावाले जाऊ.
हा.
का धरते?
मी धरते 1 किलो सेप, भुसावळचे केळ, काजू, किसमिस, बदाम.
हा. हा.
एवढं काय धरते.
ते काजू किसमिस बदाम धरते?
हो.
ते भुसावळचे केळ?
हो, माझ्या मैत्रिणीला खूप आवडते.
शेप धरते, अंगूर धरते?
हो.
तुला सरम लागते, सरम सांडे.
हा?
पाहिला ना?
आता सरकारी संडास सरम सांडी म्हणते.
मी त्या घरच्या कोण हो?
सरकारी संडास. अहो, 2-3 दिवस झाले गेली नाही.
च्या बहीण बाबा, पाहिलं? अशी उतरवते.
हा?
ते बाई बिमार बाई, तिले शेप अंगूर चारशील आणि तिले बिमारी करशील.
हा. मग का चारू?
एक काम कर, अर्धा किलो ढेप धर, 1 किलो सरकी आणि बाबरीच्या शेंगा धर लवकर.
काय? हा. हा.
बापा, कोठी गेली असं म्हणतो. त्या बहीण मा बरोबर आली मा संग. आणि हे गेली असं कोठी घोटमुंडरीवरी आली.
अहो ए, माई फुटली बा पुरी बांगडी.
बांगडी फुटली?
अहो, तुम्हाला पाहुण्या जात्या का? एवढा जोरात झटका दिल्या, मी एका की दोन कुलाने खालती पडली.
आता मले सांग, तुले पहिले सांगितलं.
काय सांगितलं?
या रोडाले ब्रेक कराय.
हा.
चांगले हात धरून बस. हा?
अहो.
जसा ब्रेक मारलो गाडीला तशी तर पडलीस.
अहो, बाबरीच्या काटा रुतला होता पायाले.
हा.
म्हणून थांबली होती.
हा तो पाटलाच्या पायनं.
ओके. माय. केवढा मोठा आहे व पाटलाचा. अहो, वाडा.
या बहीण मा.
वाडा, वाडा.
हे कसा का? हा गरीब.
बाबा, पाटलाचा एवढा मोठा, आपला कोण लहानसा आहे व?
बरोबर आहे, तो पाटील होय.
हा.
आपण मायबेन होऊ.
असं?
गरीब माणसाचा लहान राहते, पाटलाचा मोठाच राहते वाडा. ए, या साईडने उभी राहा, मी पाटलाला आवाज मारतो.
हा. बाबा, हे लहान लेकरं, हे माणसं, या बाया कायले आल्या हो?
तुला मालूम नाही?
नाही.
हे आले पाटलीची तब्येत पावाले.
असं?
हे माणसं आहेत का? हे माणसं आहेत?
काय ते?
हे? हे भत्यासूर बाबा, ते देवी मा, शारदा मा, दुर्गा मा, हे भत्यासूर बाबा इकडे बसले आहेत, कोकणे बाबा सर्व बसले.
फेकून बाबा.
हे आले पाटलींनी आशीर्वाद दिले, इकडं नाही उभी. त्या पाय संतोषी मा दुर्गा मा तिकडं आहे. ओ पाटील साहेब, ओ पाटील साहेब, या आले ते आम्हाला जाऊ द्या, मग करत बसा.
आले हो.
आम्ही आलो.
आले तुम्ही?
बापा.
असं?
हो, आम्ही आलो.
हा.
बापा, तुम्हीच म्हणले ना.
आणले आणले का म्हणलं?
बापा, तुम्हीच म्हणले का मायदल साहेब आपल्या घरी द्या आणि आपल्या पत्नीला घेऊन या.
हो हो.
तर मी आपल्या पत्नीला घेऊन आलो जी.
आले ना?
बापा.
पाहू द्या ना.
म्हणजे तुम्ही सांगताल मी काम नाही.
नाही नाही.
बायका बाय बायको.
हो.
का लोकांच्या बायका पाहिले हा असं?
ए! मी सांगितलं होतं आणले म्हणून आणले तर धावा ना.
बायका?
कशी येतं? हो.
नालायका, तो डोरे का फेदरे रे? हा, स्वतःच्या बायकोला बाजूला ठेवतो, दुसऱ्याच्या बायकोला बायको नालायक हलका.
लोकांच्या बायकोने आपली बायको म्हणते.
काय म्हणलं बे?
काय म्हणले तर?
मला सांग, तू या हातावर उभी होती ना, तिकडं काहून गेली?
मी पाटलाची पाहायला गेलती किचन.
ओ बाप.
केवढी मोठी आहे गो.
म्हणजे पाटलाची किचन पाहायला गेली?
हो.
मला सांग, पाटलाची किचन पाहायला गेली?
गेली.
आणि धर पाटलाच्या फुटला असता सिलेंडर, एवढी सोन्यासारखी बायको मेली असती. कोणती आणलं? एवढी सोन्यासारखी बायको मेली ती कोणती बायको?
बोला कारभारी, तुम्ही कोणत्या कामाला आला पाटलासंग बोला.
हा, या इकडे उभी तर राह. पाटील साहेब. पहा ना, आम्ही आलो विठ्ठल रखुमाई.
खरंच आहे.
पहा, का आपल्या जोडा आहे ते?
अरे रिमझिम पाऊस पडत होता, मातीच्या भरल्या गारा. अरे रिमझिम पाऊस पडत होता, मातीच्या भरल्या गारा. अरे तुझी लाडाची, अरे लाडाची, अरे तुझी लाडाची, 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 लाडाची तुझे. तुझे लाडाचे, लाडाचे, लाडाचे तुझे.
कसं आहे आमच्यावाला प्रेम?
असं
आहे का पाटील तुमचं प्रेम?
दोस्ता, प्रेम नाही रे, होऊ शकते तो आहे. हा?
पाटील, कशी आहे माहिती पाणी ती भाषा.
नालायका, जास्त बोलले का तुले?
ए राधा, कसं हो?
हा लोकांच्या
काय आहे? कसं होय म्हणतो?
का कसं आहे?
हा, ज्या माणसाच्या धाक आहे, धरार आहे, त्याची बायको मला विचारायची आहे.
कोण आहे?
आणि माझी आहे जिंदगानी फुटली जिंदगानी.
हे अशा लोकांच्या घरी नाचून फुटले वा.
ए राधा, पण काय काही काही माणसं सांगतो गावात मोठे पण होते, चपर चपर करते, मेरी है वैसी है.
नाचतं तिथे येऊ. काय?
पण आता हा किती शहाणा, अति शहाणा म्हणणं शहाणाचे का अति शहाणा, त्याच्या बैल रिकामा.
बरोबर आहे.
जर याची आज बायको कधी नाही गेली कुठं, दयाचे माठ कधी बाजारले नाही नेलं, तर आज याला नाही का याला बाई बनवून याला बाजारले पाठवल्याशिवाय उभी राहणार नाही.
हा? हा? हा?
पाटील असं काही पाहिजे का हो?
हो काना, हो काना, हो काना, दयाच्या काना.
का हो? का ना? कसं पाहिजे रे पाटील?
शाबास! दयाचा काला गोड झाला न ज्याच्या तरी त्याने बोले. शाबास, खरंच आहे, बायको सुंदर आहे राधा, अशी बायको पाहिजे, नाही तर तुला ठीक आहे पाठवून देतो. ए दोस्ता, इकडे ये.
हो?
खूप लंबा चक्रा माणूस आहे, गोष्टी लंबा चक्रा करून राहिला.
बापा मग कशा चालतील?
नाही नाही, बरोबर आहे. हा?
मग हा नाही तुमच्या वाणी आहो आम्ही.
का हो कान्या? हो हो कान्या. नाही का हो कान्या?
कसा आमचा रागो
ए!
मी कसा जाहीर काऊन नाही पाटील बांधलोय
चल बायको पाठव.
च्या महिना आता केवढ्याची होय म्हणतो गोपे, हे गोपे गिराईनं बोललं तुले सांगू का गोपे?
अहो असा खालता जाते तर का सांगता?
सांगू तुले?
सांगा ना.
पाटलीची तब्येत खराब नाही झाली
मग मला उल्लू चकवल्या.
तर थांब सांगतो ना.
सांगा.
पाटलाची गोष्ट ऐकत नाही, त्याच्या बिघडला संसार, पुराचा पुरा बिघडला वो, पुराचा पुरा बिघडला.
नाही. अगे मा, हो का व? मग काय म्हणता?
त्या बहिणीने चोपडं चापडं नाही केलं, माया काय फटाके फुटल्याच्यावर आहेत. गोपे पाटील का म्हणते?
का व? का म्हणते?
पाटलाला म्हणलं मेरी ऐसी है वैसी है, मेरा दबका है, इम्प्रेस जरा है.
हो तुमची तशीच आहे.
हा
त्या दिवशी कशी बेलण्यानं काढली त्याने दणादन दणादन.
पाटलाच्या घरी वरता वरता ठेवतो.
वरता वरता ठेवते.
मी जसा म्हणलो तसाच करशील. अहो, बस म्हणलं तर झोपून जाशील, झोप म्हणलं तर उभी होती.
अहो, तुम्ही जसे म्हणाल तशीच करी.
हा? अरे त्या दिवशी त्या बाथरूम मध्ये मारली तर ते कुचलू कुचलू मारतो.
चांगलं लाल लाल केली.
येते काय ते सांगते.
आत.
मी काय म्हणतो, या पाटलाच्या बाणीवर, या पाटलीच्या बाणीवर, ओ एवढा लिंबू घे, त्याच्या दोन फलक्या बनव.
हा. या पाटलाच्या बाजूवर, एवढा केली.
ऐक, या पाटलाच्या ना, हा, या पाटलीच्या आणि हा माठ घे आणि लवकर बाजारची वाट घे.
हा. बाजारी जाते वा.
वारे मेरी तुटू पोटरी पत्रा पाय तेरा लमच्या चोंगा पिटू ढेकल्या लमच्या पोकर पिंगर वो आहे कचरा.
शाबास, बायको गेली.
हा? नाही नाही, मी बायको गेली बंद्याची.
हा?
बंद्याची बायको जाईल नाही का? खेळल्या खेळल्या होय कोटी मग?
असं दोस्ता, अरे तुझ्या घराकडे जाण्याचा मार्ग एकच दोघा जाई आहे ना?
हा? हा? एकच. हो हो.
तू एक काम कर ना, तू जाऊन पाय बरं बायको गेली का तर?
कोणता? मी म्हणतो बायको माई होय?
हो हो.
बायको निघून गेली.
हा?
बायको भोट कुठे देऊ पोटली हा म्हणजे आपल्या घरी जाऊ पाहिलं लमच्या पाहिल्या पोकर पिंगर.
हो, मी तर हो पोकर हो, तू काही म्हणणं तू ये.
हा हा.
हा जाणे तू जाऊन तर पाही.
म्हणजे माझ्या घरी काही फाटे उरफाटे झाले.
हो झाले काल वांद्राले असतील. तू जाणे का?
बापरे, पाटील म्हणते तू आपल्या घरी जाऊन पाय. आता घरी आलो हो, पण हा का होय खंब्यावाली दिसते नाही. कोणी बाई असेल बिचारी थांबली असेल, जात असेल कोणाच्या वलीले. माई तर घरवाली गेली. मायच्या लुगडा तसाच दिसते भाऊ. होऊ शकते लुगडा सारखा राहते ना. पहिले पाहून घेतो बायको माई होय का मावली कोणी असेल. आणि धर पायातली चप्पल मारून देईन आणि धर पायातली चप्पल कानावर मार, गालावर मारलं तर केवढे. पहिले पाहतो बायको माई होय का मावली कोण होय तर.
आता केवढ्याची होय म्हणतो. होय? मी अशी खुशी आली, माय बायको बाजारला गेली म्हणलो आणि हे येते घरी येऊन उभी आहे. महा बापा, आता केवढ्याची हो. ऐ, जय शारदा मा, ओ जय दुर्गा मा, जय भवानी मा. याची घातच गेली आता.
हो, मला सांगा, तुमची बायको बाजारला गेली म्हणून मोठी खुशी आली.
मला काही बी खुशी आली, खूपच खुशी आली.
खुशी आली.
हा.
अहो ए, अरे तुम्हीच बाजारात जा, ठीक आहे बाजार.
ओ गा मा बापा, अहो पाटलानं जर पाहिलं तर आता केवढ्याचे. हे गोपले इकडे ये ना हो, ओ ये ना हो, हे गोपले ये ना हो. ओ पाटलानं पाहिलं तर केवढ्याची होय.
कसं रे? ए पोकर बिंगर, इकडे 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 इकडे. कसं आहे दोस्ता?
आय?
हा? मेरी ऐसी है.
नाही. हा, बरोबर आहे ना पाटील?
काय झालं आता? हा? चल एक काम कर.
गोष्ट एक आहे, तिच्या डोक्यावरती चुंबर पडली.
हा
अहो म्हणजे तुम्ही हाताचा माठ ठेवा डोक्यावर, मला सांगा खाली ठेवला माठ आहे कायच्या?
हा हा हो हा
कच्च्या मातीच्या माठ आहे.
हो
एखादी खडा रुचला, नुकसान कोणाचा होईल पाटील?
हा कोणाचं होईल हो?
म्हणून मी धरून ठेवला हो हा.
पाठ माठ सांगू तू का लावून दिलं ते पाठ. हा चल ते उचला.
पाटील मी एक काम करा ना, आता काय जास्त बेइज्जती करता, जाऊ द्या ना.
हा कसं काहून काहून आपली तर मापली का?
ये.
ए, चल, चल, चल.
पाटील जाऊ द्या ना.
ए, पहिले सेव घे.
पाटील दोन पाल्या जवारी देईन ना.
नाही नाही नाही, ते मी नाही खात. हरामाची खाची नाही. एवढा शांत सांगलास तू तर मला बरं वाटलं की लोकांच्या समोर कसं होते जास्त चबर चबर करणे.
जाऊ द्या ना पाटील, जाऊ द्या ना.
चल पहिले घे आणि हे माठ घे आणि विक्रा करून ये.
आता केवढ्याची होय म्हणतो.
चल, चल, चल.
येतो का?
हा, घे लवकर घे.
जाऊ द्या ना पाटील.
नाही नाही, तू मस्त नाचून दा.
आजच्या दिवस.
कसं काय करता? पहिले पकड. अहो ताई घ्या, ताई घ्या, ओ. अहो ताई घ्या, ताई घ्या, मा. ताई घ्या, ताई घ्या, ओ. ताई घ्या, ताई घ्या, मा.
जर असा करताच नाही, पोकर पिंगल मला म्हणताच नाही, तर त्या जिंदगानीच्या सर्वनाश झाला नसता.
म्हणजे पाटील, कोठेतरी मी चुकलो असती.
हा? चुकलास, सर्रास.
म्हणजे मी चुकलो पाटील साहेब.
असं. हा.
याच्यानंतर मी असं चुकणार नाही, अशी गलती करणार, कारण हे अशी
कोणाच्या घरी जाऊन शहाणपण सांगायचं नाही.
हो. बरोबर आहे.
कारण मातीच्या चुली सर्वांच्या घरी असतात.
बरोबर आहे.
है ना?
ठीक आहे पाटील.
त्यासाठी गोष्ट एक काम कर, मी इकडून पाठवतो.
ठीक आहे, तुम्ही तिकडून पाठवा, मी इकडून पाठवतो.
ठीक आहे, तिकडं. ए राधा,
काय बा?
ज्या धंद्याच्या भरोश्यावर आपला पोट पाण्याचा प्रपंच आहे, अशा धंद्याला विसरायचं का?
बरोबर आहे, नाही ना?
नाही ना?
याचा साऊंड कर बाबा, याचा साऊंड चेक कर.
तर राधा, मी काय म्हणतो, हे दह्याचे माठ घे आणि बाजारची वाट घे.
काय? कारभारी, बाजारला गेली असती, पण मी एकटी जायची कोणाबरोबर?
हा. शाबास, महत्वाची गोष्ट ते बी आहे. तर राधा, आपल्या शेजारी घर कोणाचं आहे?
गोपिकेचं.
आहे ना? तर तिला घेऊन जा ना.
ते जर नाही आली तर?
ते नाही तर मावशी आहे.
मावशी जर नाही आली तर?
मी आहो ना.
खरंच का?
हो ना.
बरं बरं, ठीक आहे हो.
हा.
तुम्ही म्हणता तर जाते मी.
ठीक आहे, ठीक आहे.
चाल बाई, ज्या धंद्यावर पोट पाणी प्रपंच आहे त्या धंद्याला विकार कसं करायचं? गोपिकेच्या घराकडे जाते, गोपिकेची साथ घेते आणि तिला सोबत घेऊन बाजारला जाते. जर गोपिका जर नाही मिळाली तर मावशीच्या घराकडे जाते, मावशीची साथ घेते आणि तिला बाजारला घेऊन जाते गड्या.
चाल बाई, ज्या धंद्यावर पोट पाणी आहे त्याला कसं विसरायचं? राधिका ताईकडे जाते, तिला घेऊन बाजारला जाते.
राधे राधे.
काय जय श्री कृष्ण.
कुठे निघाली राधिका ताई?
अगं मी तुझ्याचकडे येत होती गड्या.
माझ्याकडे कशाला?
अगं बाजाराला गेली.
नाही, तुला काय सांगू, आमच्या गावाला होता प्रोग्राम, म्हणून माझ्या घरी पाहुणे आले होते आणि त्यांचा पाहुणचार करता करता खूप उशीर झाला.
काय झालं? हो का?
हो.
अगं माझी पण किस्सा तशीच झाली गड्या.
कशी?
अगं काय सांगू, अगं आमच्या गावची मंडळी त्यानिमित्त पाहुणे आले, त्याकरिता उशीर झाला, चांगल्या आणि बाजारला झाला उशीर झाला ग.
असं आले. राधिका ताई, झाडे झुडपाचे रस्ता, आपण दोघ्या तरुणी कसे जायचं?
काय ग? बरोबर आहे.
काही बोलत चालत जायचं
अगं मावशी तर घरी नाही आहे गड्या, आपण दोघांनाच जायचं पाहिजे है ना?
नाही. चल जायचं.
पण काय काय बोलत चालत गेली पाहिजे.
हो सांग ना, सांग ना, तू आंब्याला पोर होते म्हणतात ना?
सांग ना काय करता काय? हा बघा आता का जमाना थोडे का
नाही.
मग सांग, चाल नवीन युगाचं नवीन चाल.
चल चल.
राधिका आणि गोपिका हो हो राधिका आणि गोपिका करुण तैयार,
बोलत चालत चालल्या
असं बोलत चालत चालल्या मथुरे बाजार, मथुरे बाजारी दिन हो.
अगं गोपी, बाजार नाही झाला.
काय ग राधिका? हो.
आपलं दही दूध विकायचं आहे.
हो ना.
कसं विकायचं?
कसं?
या मथुरेच्या मार्गानं राधाबाई चालली गवळण माय, चालली रे चालली बाई. राधाबाई चालली गवळण, दयाचे बरोबर नेती माय, चालली रे चालली बाई.
काय गं राधिकाताई?
चाललं जायचं नाही का?
घरी जायचं, माझे लेकरं रडत असतील ना.
लय उशीर झाला.
हो, चाल ना.
निघायचं.
हो.
हा, बासरी.
हा, तसेच रत्नकला बालू वरखडी यांच्याकडून आमच्या पार्टीला 151 रुपयाचे पारितोषिक मिळालं. लाख लाख शुक्रिया, धन्यवाद.
हा, माझी श्री रवीजी बागडे, मुक्काम शिवणीवाले यांच्याकडून सुद्धा 100 रुपये सप्रेम भेट मिळाले. धन्यवाद.
हॅलो. त्याचप्रमाणे राजूभाऊ वरखडे, मिरचीचे ठोक व्यापारी, यांच्याकडून 51 रुपयाची भेट मिळाली. सतीश प्रणाम, लाख लाख शुक्रिया, धन्यवाद. त्याचप्रमाणे ओमप्रकाशजी शाहू गोटमुंडरी यांच्याकडून 50 रुपये, धन्यवाद. त्याचप्रमाणे रमेशजी देवतारे.